बापू, पाखरं हाणले का ज्वारीवरचे?
हं? काय हात कुठं त्याला बावी त्याची आईची गाण ते जाऊ दे मातीत जवारी.
बरोबर आहे का बापू तुझं? प्रत्येक गोष्टी सरकार महागाई करते. ज्वारीमध्ये वाढ होती का दुधामध्ये वाढ होती का काय होती, सगळी महागाई इकडे वाढती.
अरे जामखेडची नगर मी नऊ रुपये तिकीट होत, आता झालं शंभर रुपये, किती पट वाढलं. आणि तेव्हा बी जवारी तीन हजारच होती आणि आता बी तीन हजारच विकती. आपल्या मालाला नाही वाढ. माल पेन जरी साधा निसा कंपनीने तयार केला की ती जी म्हणून तीच किंमत द्यावी लागते आपल्याला. आणि आपण मातीतून सोन्यासारखा माल काढतो तरी त्याला भाव नाही शेत.
अरे बापू, आता नऊ रुपयाचा जमाना गेला. आता तू नुसतं चहा प्यायला गेला ना, हिडू हिडूच्या गेला दहा रुपयाला चहा आहे. आणि तू सांग, दिवस रात्र शेतकऱ्यांनी कसं बी पळायचं, रात्रभर पळायचं, रात्रभर जागायचं, सगळ्यांनी झटायचं आहे का? ज्वारीमध्ये वाढ आहे का दुधामध्ये वाढ आहे, कशात वाढ आहे सांग? नुसते चिंगरू चिंगरू मारायला लागले बघ शेतकरी.